T G I group of company आपल्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी टी जी आय नॅशनल एक्सलन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस भव्य पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थानाचा सन्मान केला जाणार आहे. या सोहळ्याला सुप्रसिद्ध अभिनेते सुरेंद्र पाल सिंह प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, राज्य जी एस टीचे आयुक्त दीपक वैष्णव, देवळा प्रवरा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी विकास नवले, ओ एम जीचे बुक्स ऑफ रेकॉर्ड्सचे संस्थापक आणि सी ई ओ दिनेश गुप्ता, केंद्रीय पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप कसालकर आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे वरिष्ठ प्रशिक्षक शरद डोलकर हे मान्यवरही विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे. टी जी आय ग्रुपचे संस्थापक आणि सी ओ बी सुदर्शन कदम यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम संपन्न होणार असून व्यवसाय संकल्पना आणि सामाजिक विकासाच्या क्षेत्रातील उच्च मानदंड प्रस्थापित करण्याचा उद्देश ह्या पुरस्कार सोहळ्यामागे आहे. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना मान्यता देत त्यांचा पुढील प्रेरणा मिळावी यासाठी टी जी आय ग्रुपने हा उपक्रम राबवला आहे. रवींद्र जाधव, Bharat चोवीस तास.